शेवटी खेळाला महत्त्व देण्याचा निर्णय हा सगळ्यांनी बसून घेतला आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांशी पण चर्चा झाली मुख्यमंत्री महोदय हे बिहारला प्रचार आहेत ते रात्री उशिरा येतील किंवा उद्या सकाळी येतील आणि मग आम्ही जेवढ्यांनी फॉर्म भरलेले होते त्या सगळ्यांनी माघार घेतली त्याच्यावर निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं की एकही कुणी फॉर्म ठेवलेला नाही त्याच्यामुळं निवडणूक घेण्याचा प्रश्न नाही आणि वार्षिक सर्वसाधारण सोभा सुरू झाल्यानंतर त्यामध्ये एक ठराव अशा पद्धतीनं मांडला गेला की मला अध्यक्ष म्हणून निवड आणि मी बाकीचे सन्मान्य सदस्यांची निवड करायची जरी तशा पद्धतीनं झालेलं असलं तरी आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र मडे एकवीसची कार्यकारिणी आणि वेगवेगळे पदाधिकारी वेग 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 असतात चार लोकं त्याच्यामध्ये ॲडिशनलचे घेता येतात स्वीकृत म्हणून अजून चार घेता येतात असे एकोणतीस लोक घेता येतात मागच्या वेळेस पण असेच एकोणतीस लोक होते कार्यकारिणीमध्ये सगळे वेगवेगळे पदाधिकारी वेगवेगळ्या समित्या असतात त्या समितीवर चेअरमन म्हणून तुम्हाला संधी मिळू शकते एकूण साठ संघटना या जे एकूण एकसष्ट संघटना मतदानाच्या करता पात्र होत्या परंतु त्याच्यातनं एका संघटनेने प्रतिनिधी पाठवले नव्हते त्याच्यामध्ये तीस संघटनांनी साठ प्रतिनिधी पाठवलेले होते आणि त्या साठमध्ये आम्ही साधारण एकोणतीसांना निवडलेलं आहे आत्ता निवडले परंतु एक महिला निवडायची कारण सगळ्या कार्यकारणीत कमीत कमी तीन महिला पाहिजेत आत्ता आम्ही दोन महिला घेतलेल्या आहेत तिसरी एक महिला ज्या खेळाला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही अशातनं तो खेळाडू आम्ही महिला म्हणून निवडणार आहे असं जे आमचे पोटनियम आहेत किंवा नियमावली आहेत त्या सगळ्याचं बंधन ठेवून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि आज मी माझ्या अध्यक्षांनी निवड झाल्यानंतर मी सिनियर उपाध्यक्षाची एक पोस्ट असते चार उपाध्यक्षांचे असतात जॉईंट सेक्रेटरी अशा वेगवेगळ्या अनेक प्रकारच्या पोस्ट असतात तर त्याच्यात सिनियर उपाध्यक्ष म्हणून मुरलीधरजी मोहळ केंद्रीय राज्यमंत्री त्यांची आम्ही सगळ्यांनी मिळून एकमताने निवड केलेली आहे आणि बाकीच्या पण निवड आम्ही केलेल्या आहेत परंतु ते उद्याच्याला थोडंसं काही निवडीच्याबद्दल आम्हाला मुख्यमंत्री महोदयांशी पण चर्चा करायची त्यांच्याशी बोलणं झालं ते म्हणाले की तुम्ही माझ्याशी उद्याच्याला चर्चा करा आणि त्याच्यातून खेळाला अधिक महत्त्व देण्याच्या दृष्टिकोनातनं खेळांना खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्याच्या दृष्टिकोनातनं संघटनेला येणाऱ्या अडी अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं क्रीडा विभागाचं संपूर्ण सहकार्य घेऊन आज पण काही काहींनी सूचना केल्या त्याचा पण नोंद हे क्रीडा मंत्री माणिकराव साहेबांनी घेतलेली आहे आणि निधीच्याही संदर्भामध्ये त्यांच्या काही सूचना आल्या वेगवेगळे आठ आपले विभाग आहेत त्या आठ विभागामध्ये विभागीय क्रीडा संकुलने इन्क्लुडिंग बालेवाडी तर त्याच्याबद्दल पण काही बाबी खेळाडूंच्या दृष्टिकोनातनं करणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे उद्याच्या चार वर्षाच्याकरता खेळ आणि खेळाडूंचं प्रतिनिधित्व करत असणाऱ्या मान्यवरांना अधिकचं महत्त्व देऊन वेटेज देऊन आम्ही ही एकोणतीस लोकांची यादी आज जाहीर केलेली आहे आणि तशाच पद्धतीनं अध्यक्ष आणि सिनियर कार्याध्यक्ष पण आम्ही जाहीर केलेले आहेत बाकीच्या आजच्याच मिटिंगला आम्ही धरून घेणार आहे तोही सगळ्यांची संमती घेतलेली आहे ती नावं आम्ही उद्या प्रेस नोट काढून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू असं एक मिनिट असं काही नाही का। प्रत्येकाला वेगवेगळ्या वेग पद्धतीनं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे त्या संदर्भामध्ये नंतर काही प्रेस नोट काढली गेली त्या संदर्भात त्या प्रेस नोटमध्ये जे काही सांगायचं ते सांगितलं दोन वर्षाचा खर्चाच्याबद्दलचा तपशील सगळ्या क्रीडा विभागाला दिला आहे शेव एक वर्षाचा तपशील राहिलेला आहे एका एका वर्षाच्या क्रीडा स्पर्धेचा त्याच्याबद्दल मला वाटतं एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदत दिलेली आहे दोन महिने म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर दोन महिन्याची मुदत आणि त्या दोन महिन्याच्या आत सी ए आणि ते सगळे जे काही पेपर्स असतात वाउचर्स असतात बिलं असतात वगैरे वगैरे कारण वेगवेगळ्या संघटनांच्याकडनं पण ती बिलं येणं अतिशय गरजेचं असतं एखादी संघटना चालवत असताना एखादं कुठंही काही काम करत असताना समज गैरसमज होत असतात त्यामध्ये वेगवेगळे भूमिका मांडण्याचं काम वेगवेगळे माध्यम माध्यमेवर करत असतात परंतु त्याच्यातून कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यामध्ये पारदर्शकच कारभार झाला पाहिजे अशा प्रकारची भूमिका सगले है भूमिकेत काम कर आज महाराष्ट्र ओलंपिक एसोसिएशन की जनरल बॉडी की मीटिंग थी एन्युअल मीटिंग तो उसमें आगे चार साल के लिए बॉडी डिक्लेयर करनी थी कमेटी डिक्लेयर करनी थी उसके बारे में चर्चा हुई पहले बहुत सारे हमारे साथियों ने फॉर्म भरे थे लेकिन बाद में हम सब बैठे और खेल में पॉलिटिक्स नहीं आना चाहिए सबने मिल काम करना चाहिए ऐसा सोचकर हमने इसके बारे में डिसीजन लिया सबने जो इलेक्शन ऑफिसर थे उनके पास विड्रॉल दिए और उन्होंने डिक्लेयर किया कि एक का भी फॉर्म नहीं रहा और फिर एनुअल मीटिंग शुरू होने के बाद वहाँ हमारे साथी मुरली मोहन जी ने एक प्रस्ताव रखा और उसमें मुझे उन्होंने अध्यक्ष पद का आ, जिम्मेवारी दी और बाकी कार्यकारिणी के बारे में आ, वो मैंने उसके बारे में डिसीजन देना चाहिए ऐसा उन्होंने प्रस्ताव रखा उसके बारे में ट्वेंटी नाइन अलग अलग लोग हम ले सकते हैं तो उसमें से ट्वेंटी एट लोगों का हमने डिक्लेरेशन किया है हमारे यहाँ प्रेसिडेंट की एक पोस्ट जैसी रहती है वैसे सीनियर वाइस प्रेसिडेंट की पोस्ट रहती है तो उसमें सबको साथ लेके हमने मुरीधर मोहन जी को सीनियर वाइस प्रेसिडेंटशिप दी है और बाकी भी हम कल प्रेस नोट निकाल के आ, कौन ट्रेजरर है कौन जॉइंट सेक्रेटरी है कौन आ, सेक्रेटरी है कौन और चार हम वाइस प्रेसिडेंट बता सकते हैं ये सब हम कल लिस्ट उसकी देंगे उसके बारे में पूरा अधिकार हमें दिया है मैं उसके बारे में अपने राज्य के